दरवर्षी मी प्रत्येक ना काही ना काही अं, वाढदिवसाचं निमित्त साधून काही ना काही चांगला उपक्रम घेण्याचा प्रयत्न करत असतो.
अ, दरवर्षी त्यांचा वाढदिवस काही ना काही सामाजिक उपक्रम करून साजरा करत असतो. गेल्या वर्षी आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला होता. यावर्षी गावातील जिल्हा परिषद शाळे येथे लहान मुलांना अ, स्कूल बॅग वाटप केलेला आहे.
मी माझ्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी मी सामाजिक उपक्रमानेच वाढदिवस साजरा करत असतो. तसं याही वर्षी मी पारगाव शिरसातील जिल्हा परिषद शाळेमध्ये व अंतर्गत भैरवाडी वस्ती येथे <clears throat> वस्तील जिल्हा परिषद शाळेमध्ये मी सर्व अं, विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप केले आहेत यावर्षी. आणि दरवर्षी मी प्रत्येक ना काही ना काही अं, वाढदिवसाचं निमित्त साधून काही ना काही चांगला उपक्रम घेण्याचा प्रयत्न करत असतो.
नक्कीच पाहायला गेलं तर वाढदिवस आहे. काय संकल्प केलेला आहे तुम्ही वाढदिवसानिमित्त गावकऱ्यांसाठी?
मी माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या वाढदिवसानिमित्त गावकऱ्यां काही ना काही माझ्याकडून गावकऱ्यांचं काम करण्यात यावं किंवा काही काही माझ्या हातून गाव गावातल्या <clears throat> गोरगरीब लोकांच्या काही गोष्टी व्हावात, काही चांगल्या गोष्टी माझ्या हातून व्हावात, हे माझ्या वाढदिवसाच्या ह्यानी मी ठरव संकल्प केलेला आहे.
काय काय कार्यक्रम असणार आहेत, कसे कार्यक्रम असणार आहेत तुमच्या?
आता कार्यक्रम कालच <clears throat> शाळेमध्ये स्कूल बॅग वाटप केल्यात. आज थोडा आनंदवनला अं, सगळं जेवणाचं नियोजन होतं, पण थोडंसं काही अडचणीमुळं ते उद्यावरती हे केले, कारण की उद्याच्याला तिथं आनंदवनला आम्ही जेवणाचा कार्यक्रम ठेवणार आहेत. आणि आज स- <clears throat> माझ्या सगळ्या सर्कलमधून माझ्या गावातील सगळे प्रतिष्ठित सगळे माझा मित्रपरिवार आज इथं येणार आहे आणि छोट्याखानी हा आमचा अं, वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा होणार आहे.
हे आमच्या गावचे उपसरपंच श्रीकांत नाना नवले यांचा वाढदिवस आहे आज. अ, दरवर्षी त्यांचा वाढदिवस काही ना काही सामाजिक उपक्रम करून साजरा करत असतो. गेल्या वर्षी आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला होता. यावर्षी गावातील जिल्हा परिषद शाळे येथे लहान मुलांना अ, स्कूल बॅग वाटप केलेला आहे. बहिर गावांतर्गत बहिर बहिरवाडी वस्ती आहे, तिथे पण तिथल्या शाळेत पण स्कूल बॅग वाटप केलेलं आहे. आणि पाली येथील इलपट इंडिया इथे जेवणाचा एक कार्यक्रम आज होता, पण काही कारणास्तव उद्या तेव्हा आम्ही करणार. दरवर्षी काही ना काही सामाजिक उपक्रम घेऊन आम्ही वाढदिवस त्यांचा साजरा करत असतो.